दोन आठवड्यातून एकदा, महिन्यातून दोन वेळा तरी माझा हे स्किन केअर रुटीन करायचा प्रयत्न असतो. तर मी बघितलं होतं हे व्हिडिओजमध्ये.
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बरेचदा मला वेगवेगळ्या कमेंट्स येत असतात की तुझं स्किन रुटीन काय आहे, एके दिवशी स्किन केअर रुटीन शेअर कर, त्याच्यानंतर एवढी ग्लोईंग त्वचा कशी ठेवतेस तू, विंटरमध्ये स्किन केअर कसं असतं तुझं, असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे पण स्किनशी रिलेटेड प्रश्न येत असतात. तर म्हटलं की यावेळेस व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं की विंटर सीझनमध्ये मंथमधून दोनदा माझं हे जे स्पेशल स्किन केअर रुटीन आहे ते कसं आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात. तर पहिल्यांदा मी व्यवस्थित फेस वॉश करून घेतलेला आहे. सकाळीच माझं सगळं आवरून झालं, मुलांची आज शाळा चालू झाली तर त्यामुळं मुलं शाळेला गेली आणि म्हटलं की बरेच दिवस झाले मला हे स्किन केअर रुटीन करायला वेळ मिळाला नाही आहे, तर आज स्किन केअर रुटीन करून घेऊया. सो दुपारी मी करत होते हे स्किन केअर रुटीन. सध्या मी सिटाफिलचं फेस वॉश यूज करते आहे, which is very gentle on your skin आणि माझ्या स्किनला ते खूप छान सूट करतं. तुम्ही तुमच्याप्रमाणे म्हणजे तुम्हाला जे आवडत असेल ते, जे सूट करत असेल ते फेस वॉश तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर मी व्यवस्थित स्वच्छ पेपर टॉवेलनी फेस क्लीन करून घेतला. म्हणजे जर का तो टॉवेल असेल किंवा पेपर टॉवेल असेल, whatever it is, it should be very clean जेव्हा तुम्ही फेस क्लीन करत असता तेव्हा. आणि त्याच्यानंतर मी इथे यूज करते आहे फेशियल ऑइल. तर हे जे ऑइल आहे ते रोझहिप सीड ऑइल आहे, which is very light in weight. म्हणजे चेहऱ्यावरती जेव्हा तुम्ही लावता तर बिलकुल असं वाटत नाही, चिपचिप वाटत नाही किंवा असं चेहऱ्याला काहीतरी लावून ठेवलं आहे एक असं वजन असं फील होत नाही. छान स्किन हायड्रेट होते. त्यानंतर हे जे आहे ते फेशियल रेझर आहे आणि जे आपले फेसवरती केस असतात, म्हणजे लव म्हणतो आपण त्याला, तर ते सगळं काढून घेते मी, क्लीन करते. ह्याच्यामध्ये अजून एक पार्ट असा आहे की जी आपली डेड स्किन असते किंवा ड्राय स्किन असते तर तीसुद्धा काढून घ्यायची, म्हणजे जी आपली ॲक्च्युअल स्किन आहे ती चांगली ब्रीथ करू शकेल आणि क्लीन राहील. जेव्हा आपण फेस वॉश करतोय तेव्हा म्हणजे आतमध्ये पोर्स वगैरे सगळं व्यवस्थित क्लीन होईल. पण हे करताना खूप इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की काहीतरी म्हणजे ऑइल तरी लावलं पाहिजे किंवा ॲलोवेरा जेल तरी लावली पाहिजे, म्हणजे व्यवस्थित रेझर तो आहे तो ग्लाइड होतो स्किनवरती, अदरवाईज कट होण्याची शक्यता असते. काही काहींना सवय असते, मी मला सवय आहे, सो आधी मी थोडंसं विदाऊट ऑइल वगैरे यूज करता करायचे, पण रिसेंटली मी आता मेक शुअर करते की मी ऑइल यूज करेन.
आणि इथे बघू शकता तुम्ही, आपल्याला वाटतं की काहीच नाही आहे चेहऱ्यावरती, पण भरपूर एक तर डेड स्किनसुद्धा असते, त्याचबरोबर केस म्हणजे फेशियल हेअर तर असतातच असतात. जेवढा केवढा पार्ट तुम्हाला क्लीन करून घ्यायचा आहे करू शकता. खूप जणं ह्याच्यानी आयब्रोज पण करतात, पण मी करत नाही कारण की मला तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे. तुम्हाला जर का येत असेल तर तुम्ही नक्की ते सुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी यूज केलेला आहे मेकअप वाईप आणि न्यूट्रोजिनाचा मेकअप वाईप यूज करते मी, तर तोच आहे. आणि सगळा फेस एकदा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा. थोडेफार जे हेअर आहेत ते कुठे चिकटले वगैरे असतील फेसवरती तर ते सगळे निघून जातात आणि फेस एकदम क्लीन होतो. त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे स्टीम, कारण की आता आपल्याला चेहऱ्यावरचे म्हणजे स्किनवरचे जे पोर्स आहेत ते ओपन करायचे आहेत आणि छान क्लीन करून घ्यायचे आहेत. तर पहिले स्टीम घ्यायची आणि स्टीम is very useful. मी तर म्हणेन की तुम्ही दोन दिवसातनं एकदा जरी स्टीम घेतली आणि व्यवस्थित फेस वॉश केला तरी स्किन खूप हेल्दी राहते. आणि मला स्वतःला ते जेव्हा स्टीम घेतो ना आपण त्यावेळेस एक ते स्किन अशी ओपन झाल्याची जी फीलिंग असते ना तीच माझ्यासाठी खूप जास्त रिलॅक्सिंग आहे. तुम्ही पण स्टीम म्हणजे आवडते का तुम्हाला, असं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमचे काय एक्सपिरियन्सेस आहेत, तुम्ही कसं करता फेस क्लिनिंग. त्यानंतर हे एक माझ्याकडे फी फेस क्लिनिंगचा टूल आहे. मी मोस्टली हे यूज करते व्हाईट हेड्स क्लिअर करण्यासाठी. मी म्हणेन की by genetics and grace of God मला चेहऱ्यावरती तेवढे पिंपलसुद्धा नाही आहेत किंवा व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स या गोष्टींचासुद्धा मला काही एवढा इश्यू नाही आहे. पण तरीसुद्धा एक स्किन क्लिनिंग आपण जे म्हणतो त्याच्यासाठी मी हे एकदा यूज करते. एकदम जेंटल, बिलकुल प्रेस करायचं नाही. आणि मी हे पण सांगेन की तुम्हाला जर का पिंपल्स असतील तर या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला व्हेरी म्हणजे खूप केअरफुल राहावं लागेल, नाहीतर जे पिंपल आहेत ते सगळ्या पूर्ण चेहऱ्यावरती स्प्रेड होऊ शकतात. सो जर तशी स्किन असेल तर त्याची काळजी घेण्याचे प्रकार वेगळे आहेत, ते तुम्ही तुमच्या ब्युटिशियनला वगैरे विचारू शकता. आता मी यूज करते, ॲक्च्युली मी आता इथे फेस वॉश करून आलेली आहे आणि आता यूज करते मी फेस मास्क. तर वेगवेगळ्या प्रकारचे मास्क असतात, आपण घरीसुद्धा मास्क बनवतो, मी पण बनवते. माझा घरचा सगळ्यात फेवरेट जो आहे तो आहे हळदी, त्याच्यानंतर मध, लिंबूचा रस आणि थोडंसं बेसन पीठ. हा सगळ्यात बेस्ट मास्क आहे. पण कधीकधी असं आपण घाईगडबडीत असतो तर म्हणून मग मी हे जे शीट मास्क असतात तर ते सुद्धा मी घरी आणून ठेवते. तर त्यातलाच एक आज मी यूज करते आहे. I think हा जो आहे तो ब्राईटनिंग आणि रिज्युविनेटिंग असा काहीतरी आहे.
ब्राईटनिंग तर हंड्रेड पर्सेंट आहे, कारण की तेच रीड करून मी आज हा यूज करायचा ठरवला. आणि जे दुसरे पॅकेट्स होते त्याच्यामध्ये होता व्हिटॅमिन ई आणि हायड्रेशनवाला. तर ऑलरेडी मी स्किन हायड्रेट करून घेतलेली, ऑइल वगैरे लावलंच होतं, तर म्हणलं की आज ब्राईटनिंगवाला जो फेस मास्क आहे तो मी यूज करते. मध्यंतरी क्रिसमसची शॉपिंग करण्यासाठी आम्ही स्टोअरमध्ये गेलो होतो, तर त्यावेळेस मला हे फेस मास्क मिळाले होते. मी तसं स्टोअरमध्ये त्या व्हिडिओमध्ये पण तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की हा खूप चांगला ब्रँड आहे आणि मला ॲक्च्युली हा यूजफुल वाटतो ब्रँड. आणि मी नेहमी याच ब्रँडचे फेस मास्क आणाय आणले तर आणते, अदरवाईज मग जे आपला घरचा असतो मुलतानी माती आणि हे ते नॉर्मल मास्क, तर तेच यूज करते. पण आज हा ब्राईटनिंग मास्क यूज करते आणि ह्याच्यावरती एवढे क्यूट प्रिंट्स होते, छान वाटत होतं. I think हे क्रिसमस स्पेशल एडिशन होतं, सो त्या त्यामुळं मग त्यांनी असं काय काय डिझाईन्स वगैरे त्याच्यावरती प्रिंट केले होते. त्यानंतर हे जे आहे ते आहे लिप स्क्रब. तर याचा फ्लेवर जो आहे तो बबलगम आहे आणि लश या ब्रँडचा हा लिप स्क्रब आहे. खूप सोपं असतं घरी बनवायला. ॲक्च्युली थोडीशी साखर घ्यायची मिक्सरमध्ये, ती थोडी बारीक करायची, अगदी पावडर नाही बनवायची आपल्याला, थोडीशी अशी खरखरीत बनवायची. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऑलिव्ह ऑइल यूज करायचं आणि थोडंसं तुमच्याकडे जर का रोज म्हणजे असं रोज फ्लेवर किंवा जर फ्लेवर नको असेल तर ते पण स्किपच करू शकता. थोडंसं ऑलिव्ह ऑइल आणि साखर या दोन गोष्टी घ्यायच्या आणि लिप्सवरती पूर्ण स्क्रब करून घ्यायचं. मी आता इथे बघत असाल तुम्ही पूर्ण लिप्सवरती स्क्रब करून घेतलं आणि त्याच्यानंतर वाईप करून घेतलं. त्याच्याने काय होतं, जे आपल्याला डिस्कलरेशन असतं किंवा पिगमेंटेशन असतं, काही काहींचे लिप्स जे असतात ते डार्क होतात, तर त्याच्यासाठी हे खूप जास्त उपयोगी आहे. जर तुम्हाला तो प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक दिवसाआड लिप्स स्क्रब करायला पाहिजे. इथे मी माझं डिऑरचं लिप बाम लावते थोडंसं हायड्रेशनसाठी आणि छान वाटतं. मला लिप बाम लावायची खूप सवय आहे आणि इथे तर लागतंच, कारण की थंडी एवढी असते. तर इथे आता पंधरा मिनटं मला रेस्ट करायचं होतं आणि ऑलरेडी पंधरा मिनटं झालेली आहेत <laughs> व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यानंतर मी हे रिमूव्ह केलं आणि स्किन बघत होते कशी हायड्रेट झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वॉश पण करू शकता आणि जर का तुम्हाला वॉश नसेल करायचं तर जे काही ते सोल्युशन आहे ते तुम्ही हाताने रब करून, मॉलिश करून, मसाज करून तुमच्या स्किनमध्ये ते म्हणजे मुरवायचं असं, जसं आपण मालिश करतो आणि तेल मुरवतो तर त्याचप्रमाणे. त्याच्यानंतर गळ्याला पण तुमच्या सेम जे काही तुम्ही फेसवरती लावताय ते गळ्याला पण लावणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हे माझ्याकडे फेस टूल आहे, ह्याच्यावरती स्पेशली मी एक video बनवला होता. याला ग्वाशा असं म्हणतात आणि I use this every day, कारण की ह्याच्याने मी खूप जास्त इफेक्ट्स बघितलेले आहेत स्किनमध्ये, म्हणजे काय म्हणूया चांगले इफेक्ट्स <laughs> बघितलेले आहेत. तर आत्ता तुम्ही बघू शकता फरक की इकडची साईड किती छान लिफ्टेड वाटते आणि इकडची साईड एवढी लिफ्टेड वाटत नव्हती. तर दुसऱ्या साईडला पण मी आता मसाज करून घेते आहे. तो एक माझ्या चेहऱ्यावरती पिंपलचा डाग आहे, आता तो कधी जाईल मला माहिती नाही. मोस्टली मला पिंपल्स येत नाहीत किंवा असे डाग पण फारसे चेहऱ्यावरती पडत नाहीत, पण एखादाच असला की आपल्या नजरेत सारखा येतो तो. <laughs> तर तसंच आत्ता माझंसुद्धा होतंय. बघू टाईम बरोबर हळूहळू हळू निघून जाईल. पण जॉ लाईन म्हणा, तुमचा नेक, त्याच्यानंतर डबल चिन जिथे आपल्याला असते, तर या सगळ्या गोष्टी मसाज करून व्यवस्थित तुम्ही मेंटेन करू शकता. आणि इथे छान स्किन माझी रेडी झालेली आहे. जेवढं केवढं ते सोल्युशन शिल्लक होतं चेहऱ्यावरती ते सगळं आता चेहऱ्यामध्ये व्यवस्थित मुरलेलं आहे. आणि आता मी चेहरा असाच ठेवणार आहे. फक्त ह्याच्यावरती मी एक व्हिटॅमिन ई असलेला हायड्रेटिंग स्प्रे, म्हणजे मॉइश्चरायझरच आहे, फक्त स्प्रे बॉटलमध्ये आहे, तर ते स्प्रे करून घेतलेलं आहे. अँड that's it. थोडंसं ते ड्राय करून घेतलं आणि त्याच्यानंतर I was so happy with the results. Skin actually glow करत होती आणि छान दिसत होती.
तर तुम्ही बघितलं स्किन केअर रुटीन. तर एक एक आठवडा म्हणजे दोन आठवड्यातून एकदा, महिन्यातून दोन वेळा तरी माझा हे स्किन केअर रुटीन करायचा प्रयत्न असतो. नेहमी नेहमी तर एवढं सगळं करायला जमतच नाही, पण डेडिकेटेड एक दिवस मी देते स्किन केअरसाठी. वीकली स्किन केअर रुटीन असं म्हणू शकतो किंवा स्किन क्लीनअप असं सुद्धा म्हणू शकतो. तर I hope की तुम्हा तुमच्यापैकी खूप जणांना आजचं जे मी रुटीन शेअर केलेलं आहे तर त्याच्यातून थोडीशी हेल्प होईल आणि तुम्ही पण असं काहीतरी रुटीन सेट करून स्किन अजून चांगली आणि बेटर बनवण्यासाठी ट्राय करू शकाल. पण आता संध्याकाळ झालेली आहे, सगळेजण घरी आलेले आहेत, चेतन ऑफिसमधनं आले, मुलं स्कूलमधनं आलेली आहेत आणि स्कूल नुकतीच स्टार्ट झालेली आहे. सो इतके खुश आहेत मुलं, कारण की इतके दिवस घरी होते, विंटर ब्रेक होता, थंडी आहे, त्यामुळे फार कुठे बाहेर पण घेऊन जाता येत नाही मुलांना, त्यामुळे घरी घरीच होते मुलं. तर आज मस्त त्यांचे फ्रेंड्स भेटले, टीचर भेटले आणि वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज आज स्कूलमध्ये घेतल्या, तर खूप खुश आहेत. आणि शौर्यची टीचर आज सांगत होती की दिवसभर मी एकच गोष्ट ऐकत होते की सांता क्लॉजनी कसे प्रेझेंट्स दिले, कसा क्रिसमस सेलिब्रेट केला, ते दिवसभर आज टीचरला सांगत होता म्हणे सगळं. तर आता स्वयंपाकाला ऑलरेडी स्टार्ट केलंय. सियाना स्कूलमधून आली तर तिला भूक लागलेली, म्हटलं काय खाणार, रोजचा प्रश्न. तर सियाना म्हणली इडली सांबार, कारण की तिचं खूप जास्त फेवरेट आहे, म्हणून मग आता स्पेशली तिच्यासाठी मी सांबार केलेला आहे आणि फ्रेश. आणि आता इथे इडली पीठ थोडंसं शिल्लक होतं फ्रीजमध्ये.
तर ते सुद्धा त्याच्या तर त्याच्या सुद्धा इडल्या लावलेल्या आहेत, पण आता ते सगळ्यांना नाही पुरणार. सो मी म्हटलं चेतनना आणि सुश्रुतला की आता काय बनवू. तर मध्यंतरी तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये की मी भिजवले होते मटकी. तर मटकीला मोड फार नाही आले, कारण की दोन तीन दिवस होऊन गेले त्या मटकीला, पण मोड नाही आले जास्त, कारण की थंडी आहे त्याच्यामुळं. पण अगदीच आले नाही आहेत असं सुद्धा नाही, पण आता ह्याच्यापेक्षा जास्त जर ठेवली मटकी तर त्याला एक वेगळा वास यायला लागतो. सो मी म्हणलं की सो मी म्हणलं की आज मटकीची उसळ बनवते. तर आता तेच बनवणार आहे. मस्त कांदा टोमॅटो चिरून घेते, थोडंसं लसूण, कढीपत्ता आणि छान फोडणी देणार. डायरेक्ट ह्याच्यातच बनवणार आहे इन्स्टापॉटमध्ये, साईड बाय साईड भात पण लावणार. तर इन्स्टापॉटसाठी ना मी एक नवीन गोष्ट विकत घेतलेली आहे, ती पण तुमच्याबरोबर शेअर करते. पहिले थोडीशी तयारी करून घेते आणि मग तुमच्यासोबत बोलते. इथे मी इन्स्टापॉटमध्ये आता मटकीची उसळ बनवते, पण तर हे दोन असे स्टँड आहेत, एक थोडा छोटा साईज आहे आणि एक उंच आहे, म्हणजे हा शॉर्ट आहे हा लॉंग आहे. तर जर का तुम्ही खाली वरण बनवलं किंवा उसळ बनवली तर त्याच्यामध्ये तुम्ही हे ठेवू शकता स्टँड, आणि स्टँडवरती तुम्ही भाताचा डब्बा वगैरे इझिली ठेवू शकता. सो एकाच वेळेस उसळ पण रेडी होणार आणि राईस पण रेडी होणार. तर मी बघितलं होतं हे व्हिडिओजमध्ये आता रिसेंटली, तर म्हटलं मी पण ऑर्डर करते आणि ऑर्डर केल्यावर एकाच दिवसामध्ये येऊन पण गेलं. सो आज मी यूज करणार आहे हे वालं, कारण की उसळ आहे आणि जरा जास्त आहे, तर हे जरासं उंच लागेल स्टँड. तर अशी दिसते आता उसळ, पाणी घातलेलं आहे त्या आणि आता शिजवायची आहे फक्त. आणि हा स्टँड आहे, या स्टँडवरती आपल्याला हे भाताचं भांडं ठेवायचं आहे. असं सुद्धा ठेवू शकतो किंवा हे रॅक काढून फक्त भाताचं भांडं पण ठेवू शकतो असं. जस्ट आमचं जेवण झालं आणि मस्त झालेली एकदम उसळ आणि भात पण छानच झालेला. ॲक्च्युली मी दोन्ही गोष्टी एकत्र असं पहिल्यांदाच लावलं होतं, तर बघायचं होतं मला कसं होतं ते. ॲक्च्युली जेव्हापासनं नवीन इन्स्टापॉट घेतलेला आहे तेव्हापासनं काही ना काही माझं ट्राय, नवीन नवीन गोष्टी ट्राय करणं चालूच आहे आणि मला अजून छान छान गोष्टी समजतात त्याच्याबद्दल. आणि आता मला ॲक्च्युली असं वाटतंय की Instapot is very helpful आणि वर्थ it आहे प्राईसच्या मानाने. बट या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांबरोबर माझं स्किन केअर रुटीन शेअर केलेलं आहे. आत्ता पण बघू शकता केवढी स्किन ग्लो करते आणि आज उद्या अजून छान दिसेल ॲक्च्युली, कारण की ज्या दिवशी तुम्ही असं काही स्किन केअर करता, स्किन रुटीन करता, फेशियल करता, त्याच्या दुसऱ्या दिवशी अजून जास्त चांगली दिसते स्किन. पण आजचा video जर का तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा,
शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.